विशालगडावरील घटना अत्यंत दुर्दैवी असून इंडिया आघाडीचे खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांनी नुकसानग्रस्तांना दिलेली मदत म्हणजे पुतना मावशीचे प्रेम असून या घटनेमागेलचा खरा सूत्रधार कोण आहे याची चौकशी व्हावी याबद्दलची माहिती कोल्हापूर भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली चौदा तारखेला विशाळगडावरती जो प्रकार घडला तो दुर्दैवी होता आ, परंतु तो प्रकार का झाला आणि त्याच्या पुढे काय सुरू आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे चौदा तारखेचा प्रकार हा खरं म्हणजे शिवभक्तांचा आक्रोश होता गेल्या अनेक वर्ष अनेक हिंदुत्ववादी संघटना या पाई या से से हे अतिक्रमण निघालं पाहिजे यासाठी आंदोलन करतायत उपोषण करतायत मोर्चे काढतायत आणि त्याला चौदा तारखेला कुठेतरी वाट मोकळी झाली असं काहीचं चित्र आहे परंतु त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये जे राजकारण सुरू झालेलं आहे ज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री हे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं जे अतिक्रमणग्रस्त लोक होते त्यांना मदत करण्यासाठी गेले ही मदत म्हणजे त्यांच्या ढोंगीपणा सिद्ध करणारी मदत आहे त्यांनी जे मदत केलेली आहे हे म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे असं म्हणावं हो लागेलकर खापर माजी पालकमंत्र्यांनी हे प्रशासनावर फोडलेलं आहे खरं पाहता ही अतिक्रमणं कधीच आहेत ही अतिक्रमणं चौदा पंधरा वर्षापूर्वीची आहे त्यावेळी महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार होतं त्यावेळी गृहमंत्री कोण होते, होते? सुद्धा अशा पद्धतीची आंदोलनं झाली माजी पालकमंत्र्यांनी ती अतिक्रमणं काढण्यासाठी त्यावेळी त्या काय केलं हे सुद्धा शिवभक्तांना किंवा महाराष्ट्राला सांगण्याची आवश्यकता आहे त्याचबरोबर त्यांनी हेही खापर पोडलं की प्रशासनानं संभाजीराजांना का नाही थांबवलं माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्हीच संभाजीराजेंना का नाही थांबवलं ज्यावेळी संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हातोडा फोडा घेऊन त्यांचे कार्यकर्ते बसलेले होते तुम्हीच पाहिला असेल ते म्हणजे होणारा प्रकार तुमच्या निदर्शनात येत आला असेल तर तुम्ही त्यांना का नाही थांबवलं तुम्ही ते तुमच्या महाविकास आघाडीचेच प्रमुख आहेत तुमचेच नेते आहेत तुम्हाला आता सोयीस्कर त्या भूमिका बदलणार का तुम्ही की आता ते आमचे नाहीत असं म्हणणार आहात का हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो